नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत ड्रीमलँड दुबई या सिरीजमधल्या एका नवीन एपिसोडमध्ये. मी आणि भूषण आज आलेलो आहोत ग्लोबल विलेज. तर ग्लोबल विलेजची तुम्ही पाहू शकता, माझ्या हातात तिकीट आहे. जी तिकीट प्राईस आहे ती आहे 25 दिरम वर्क डेमध्ये आणि 30 दिरम विकेंड्समध्ये. आणि अजून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन, ती म्हणजे ट्यूजडे जे आहे तो फक्त फॅमिली डे आहे. तर सो तुम्ही यायचा जर प्लॅन करत असाल तर प्लॅन अकॉर्डिंगली. चला तर एक्सप्लोअर करूयात. तुम्ही बघू शकता, मी आणि भूषण आत्ता ग्लोबल विलेजच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि आता आम्ही दोघेही आज वर्ल्ड टूर करणार आहोत. तर ग्लोबल विलेजमध्ये ऑलमोस्ट 78 कंट्रीजच्या पव्हिलियन्स आहेत आणि आपण वन बाय वन आता व्हिजिट करणार आहोत. तर भूषण, तुला सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या कंट्रीला व्हिजिट करायला आवडेल?
मला pakistan.
pakistan?
Yes.
का बरं?
आपण नॉर्मली जाऊ शकत नाही, म्हणून आपण असं तिथं बघून घेऊ pakistan कसं आहे.
ओके, तर असं आपण पाकिस्तानला जाऊ शकत नाही म्हणून आपण त्यांच्या पव्हिलियनमध्ये जाऊन पाहूयात तर pakistan कसा आहे.
पवेलियनमध्ये जाऊ.
चला तर सुरुवात करूयात पाकिस्तानमधून. तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण पव्हिलन्स आहेत वेगवेगळ्या कंट्रीजचे आणि प्रत्येक पव्हिलनच्या वर त्या त्या कंट्रीचं नाव लिहिलेलं आहे. हा पूर्ण सर्कल आहे इकडेपर्यंत. तर तुम्ही आमच्या पाठीमागे बघू शकता, सध्या मी आणि भूषण आलेलो आहोत पाकिस्तानमध्ये. तर बघूयात पाकिस्तानच्या आतमध्ये कसं आहे त्यांचं कल्चर, काय आहेत गोष्टी. चला तर एक्सप्लोअर करूया पाकिस्तानला. ओके, तर भूषण आणि मी दोघंही सध्या पाकिस्तानच्या पव्हिलनमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, इकडे प्रत्येक कंट्रीच्या पव्हिलनमध्ये त्यांचे जे शॉप्स आहेत किंवा त्यांच्या ज्या स्पेशालिटी आहेत त्या सगळ्या गोष्टी इकडे सेलसाठी अवेलेबल आहे. जसं की पाकिस्तानचं जे उलन आहे, तर तुम्ही बघू शकता तिकडे उलन क्लॉथ्स स्टोअर्स आहे. तसंच पाकिस्तानमध्ये लेदर खूप फेमस आहे किंवा लेदरचं जास्त प्रोडक्शन होतं, तर इकडे लेदर शॉपसुद्धा आहेत. लेदर शॉप्सचे जे जॅकेट्स बनवले जातात त्यांचं प्रोडक्शन आहे. तर भैया आपल्याला इकडे <laughs> जॅकेटसाठी हे करतोय. तर मी आता एका पाकिस्तानमधल्या एका पव्हिलनमध्ये आलेलो आहोत, एका शॉपमध्ये. तर हे आहेत त्या शॉपचे ओनर. तो भैया, कैसे हो आप?
अल्हम्दुलिल्लाह, अच्छा भैया।
तो क्या pakistan की स्पेशलिटी क्या है?
ये जी pakistan की स्पेशलिटी है, ये जी शाल है हमारे पास, ये सब शॉल लगी हुई है, ये हमारे pakistan Kashmir से है। और ये ये लेडीज़ भी है, जेंट्स भी है। ये वेलवेट की शाल है, बहुत प्यारी। ये ले, ये कश्मीरी कढ़ाई के ऊपर बहुत प्यारी। ये ले,
ओके, तो ये कम्प्लीटली हैंडमेड रहती है, कैसा है?
ये इसमें मशीन में भी है, इसमें हैंडमेड भी है। ये सब हैंडमेड है।
ओके
ये मशीन फैसिलिटी एक ये चीज़ हमारे पास बिल्कुल ये ले, ये न्यू वैरायटी ये ले, ये मिरर वाले वर्क वाले दुपट्टे बहुत प्यारे। ये सब लेडीज पाकिस्तान के, इंडिया के कस्टमर बहुत लेते हैं। क्वालिटी बहुत अच्छी है।
ओके
ये मेरे पास लॉट ऑफ कलर है, बहुत प्यारा डिजाइन है।
ओके, तो अब आप कब से हो दुबई में?
दुबई में जी गुज़िश्ता 5 साल से हूँ।
ओके, तो अभी जैसे मैं इंडिया से हूँ तो क्या सोचते हो हमारे बारे में?
आप हमारे भाई हो, आप हमारे दिल की जान हो, आप हमारे दिल में बसते हो जी।
यो
सब इंडिया वाले लोग, चाहे पंजाब से हो, चाहे किसी भी सूबे से हो, सब भाई हो हमारे।
Yes, thank you, thank you so much, nice to meet you man.
Thank you, love you to you इंशाअल्लाह।
यो.
Yeah.
तर आता पाकिस्तान फिरून झालेलं आहे, आपण नेक्स्ट कुठे जायचं?
आजकाल इंडियामध्ये रशिया खूप फेमस आहे, तर रशियामध्ये जायचं. चल रशियामध्ये बघूया आतमध्ये काय आहे.
बरोबर, चला रशिया जाऊया. Let's go.
World tour finish झाल्यानंतर शेवटी आम्ही आमच्या मायदेशी आलेलो आहोत, इंडिया. माझ्या पाठीमागे आहे इंडियाचा पव्हिलियन आणि तुम्ही पाहू शकता इकडे एवढ्या कंट्रीजचे पव्हिलियन आहेत, पण त्या सगळ्या पव्हिलियनमध्ये आपला इंडियाचा पव्हिलियन सगळ्यात मोठा आहे. तर चला मग एक्सप्लोअर करूया इंडियाचा पव्हिलियन काय आहे इंडियाच्या पव्हिलियनमध्ये.
तर आता आलेलो आहे देसी डिलाईटमध्ये आणि इकडे आम्ही एक समोसा घेतलेला आहे 6 दिरमला, तर आपल्या इंडियाचे होतात 150 रुपये. भूषण, कसा वाटतोय 150 रुपयाचा समोसा?
वर्थलेस, एकदम बकवास.
बकवास. ग्लोबल विलेजमधल्या आमच्या सगळ्या कंट्रीज फिरून झालेल्या आहेत आणि आता इकडे एक कार्निवल सुद्धा चालू आहे ग्लोबल विलेजमध्ये. तर आता तो कार्निवलमध्ये ॲडव्हेंचर थीम पार्क आहे, तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, खूप असे वेगवेगळ्या इकडे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत.
मित्रांनो, मी माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स शेअर करत आहे ग्लोबल विलेजबद्दल. तर ग्लोबल विलेज हा बेस्ट आहे. खूप साऱ्या वेगवेगळ्या देशांचं त्यांनी कल्चर रिप्रेझेंट केलेलं आहे. शॉपिंगचे खूप जास्त ऑप्शन्स अवेलेबल आहेत. परत तिकडच्या दुसऱ्या कंट्रीजमधलं जे काही ट्रेडिशन आहे त्या ट्रेडिशनची सुद्धा त्यांनी खूप छान अशी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. तर मी म्हणेन मस्ट विजिट आहे, व्हॅल्यू फॉर मनी आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Travel with IT guys. Thank you so much.